पापणीला पापणी भिडते त्याला निमित्त म्हणतात. पापणीला पापणी भिडते त्याला निमित्त म्हणतात. वाघ दोन पावले मागे सरकतो त्याला अवलोकन म्हणतात. आणि सारं जग ज्याच्या विचारावर व हुशारीवर चालतंय त्या वाघाला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. जय भीम. रहस्य आणि शोध या चॅनलतर्फे प्रथम सर्वांना नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीम. आज आपण जे आर्थिक, सामाजिक, राजनैतिक, भौगोलिक, ऐतिहासिक या गोष्टीवर बोलतो, स्वच्छ पाणी पितो, थोडे जरी मनाविरुद्ध घटना घडली तर लगेच विरोध करतो, याचा अधिकार आपणाला नक्की कोणी मिळवून दिला याची माहिती आहे का? हो, ओळखतो, पण फक्त जयंती आणि महापरिनिर्वाण दिनी. बाकी आम्ही व्यस्त आहोत आमच्या जीवनात, आम्हाला समाजाचे काही देणे घेणं नाही. जगातील 122 देशात ज्या व्यक्तीच्या विचाराची पूजा केली जाते व अंमलात आणले जातात आणि जयंती साजरी केली जाते. एका वेळेस आम्हाला आमच्या आजोबांचा जन्मदिवस माहीत नसेल, पण कोणालाही लहानापासून थोरांना विचारा 14 एप्रिलला काय असते, ते क्षणाचाही विलंब न लावता लगेच सांगून देतील, भीम जयंती असते. होय, आपण त्याच महामानवाबद्दल बोलत आहोत, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. पुढे चर्चा चालू ठेवण्या अगोदर आपण चॅनलचा हेतू बघूया. या चॅनलवरून कोणत्याही जाती, धर्म, वर्णावर आधारित द्वेष निर्माण करण्याचे कार्य करणे नाही, तर समाजातील अंधविश्वास, पाखंड, भेदभाव, भोंदूगिरी नष्ट करून समाजात एक चांगली विचारधारा आणि संत व महापुरुषांचा चेहरा, खरा चेहरा समाजाच्या समोर आणून समस्त मानवजातीला सुख, समृद्धी व प्रगतीपथावर घेऊन जाणे हा आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला तरच मानवजातीचा विकास होऊ शकतो, हेच यातून सिद्ध करणे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अत्यंत विद्याप्रेमी, विद्वान, गाढे अभ्यासक होते. मानवी जीवनाशी निगडीत अशा अनेक शास्त्रांचा सखोल अभ्यास त्यांनी केला होता. अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, मानवशास्त्र, मानसशास्त्र, धर्मशास्त्र, तत्त्वज्ञान, नीतिशास्त्र, घटनाशास्त्र, व्यवस्थापन व प्रशासनशास्त्र इत्यादी शास्त्रांचा त्यांनी सखोल अभ्यास केला होता. म्हणून मानवी जीवनाचा समग्र वेध घेण्याची क्षमता त्यांना लाभली होती. त्यांनी लहानपणीच रामायण, महाभारत पूर्ण वाचून काढली होती.
कबीराचे दोहे त्यांचे तोंडीपाठ होती. हिंदू, जैन, ख्रिश्चन, बौद्ध, मुसलमान, शीख धर्माचा मूळ ग्रंथाचा त्यांनी चांगलाच अभ्यास केला होता. त्यांनी जे पुस्तक किंवा ग्रंथ वाचले त्यातील वाचलेली माहिती ते कधीही विसरत नव्हते. ते पान नंबरसुद्धा सांगून या ओळीवर असे लिहिले आहेत हे सांगत, इतकी त्यांची बुद्धी तेज होती. एखाद्या व्यक्तीला एका विषयावर सखोल अभ्यास करण्यासाठी आपल्या आयुष्याचा भरपूर वेळ द्यावा लागतो, तरी काही ना काही बाकीच राहते. परंतु बाबासाहेबांचे तसे नव्हते. त्यांनी वरील सर्वच विषयात सखोल अभ्यास आणि सखोल ज्ञान प्राप्त केले होते. संपूर्ण जगाच्या पाठीवर असा एकही व्यक्ती होणार नाही, न भूतो न भविष्यात असे होणे शक्य नाही. म्हणूनच तर त्यांना सिम्बल ऑफ the knowledge या पदवीत संपूर्ण विश्वात म्हटले जाते. बाबासाहेबाकडे जवळपास 32,000 ग्रंथ संपत्ती उपलब्ध होती. सर्वच जण राहण्यासाठी घर बांधतात, परंतु जगातील एकमेव महामानव ज्याने स्वतःची पुस्तके ठेवण्यासाठी घर बांधले होते. खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्ञान लालसेला जगात तोडच नाही. आतापर्यंत आपण फक्त घोषणेतच ऐकत आलो आहोत, जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा. परंतु ही गोष्ट मागच्या वर्षी म्हणजे 2023 14 एप्रिल या दिवशी बाबासाहेबांच्या जन्मदिवशी छत्रपती संभाजीनगर येथील आंबेडकरी जनतेने नासाकडून एक तारा विकत घेऊन त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाने रजिस्ट्री केली आहे. त्या ताऱ्याचा रजिस्ट्री नंबर आहे CX26529US. म्हणजे आणखी एक नवीन आणि प्रथम रेकॉर्ड बाबासाहेबांच्या नावाने जगात प्रथम सौर मंडलामध्ये त्यांच्या नावाचा तारा आहे. आजपर्यंत आपण अनेक सत्याग्रह पाहिले असतील, पण जगात पाण्यासाठी कोणीही सत्याग्रह केलेला नाही. महाडला एक तळे होते, तिथे सर्व पशु पक्षी जनावरे पाणी पित होते. परंतु जर शूद्रांनी पाणी पिले की ते बाटते असे वातावरण होते. तसे पाहता इंग्रज सरकारने हा तळा सर्वांसाठी खुला केला होता, परंतु कुणाची हिंमत होत नव्हती की जावे आणि पाणी प्यावे, कारण इतकी दहशत तयार करून ठेवली होती की कुणाचीही तिथे हिंमत नव्हती. तेव्हा बाबासाहेबांनी 20 मार्च रोजी 1927 या दिवशी, 1927 20 मार्च या दिवशी महाडचा सत्याग्रह कायद्याप्रमाणे सर्वांसाठी खुला करून सर्वप्रथम त्या पाण्याला त्यांनी स्पर्श केला होता. आज घडीला आपण पाहत आहोत की राजकारणासाठी कशी चढाओढ चालू आहे ती. राजकीय खुर्ची मिळवण्यासाठी लोक कुठल्याही स्तराला जाण्यास तयार आहेत, परंतु हा अधिकार आपणाला कोणी मिळवून दिला याची थोडीशी लाज या समाजकंटकाला नाही. जे समाजकंटक आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवक हे फक्त निवडणुकीच्या वेळेस तुमच्या महापुरुषांचे झेंडे आणि फोटो वापरतात, परंतु यांचे काम झाले की लगेच फेकून देतात. तेव्हा विचार करा, महापुरुषांच्या विचाराचे काय करत असतील हे लोक. माझ्या मते भारतात 3 प्रकारचे मतदार आहेत. यामध्ये एक भोळा, एक लालची आणि एक इमानदार. भोळा कोण तर समोरच्या व्यक्तीने माझ्या महापुरुषांचा झेंडा किंवा फोटो लावला म्हणजे आता तो आम्हाला पूर्ण सपोर्ट करेल आणि आमची व्यथा दूर करेल म्हणून मतदान करणारा तो भोळा मतदार. लालची, हरामखोर यात मतदाराला पक्षाचे किंवा विचाराचे काही देणे घेणे नसते. तो कुठलेही उपकार जाणत नाही, फक्त पैसा आणि मटण दारू म्हणजे पाहिजे. मग तुम्ही सांगा त्याला मतदान करेल आणि पुढील 5 वर्षासाठी स्वतःला व आपल्या परिजनांना उमेदवाराचा गुलाम म्हणून राहील, म्हणेल तशी मान डोलावत असतो. यालाच म्हणतात लालची व हरामखोरी मतदार. इमानदार. इमानदार या मतदाराला महापुरुषांच्या त्यागाची जाणीव असते, काय योग्य व अयोग्य याची पूर्ण जाणीव असते, परंतु इमानदार बोटावर मोजण्याइतके असतात म्हणून त्यांची हार होते. आता तुम्ही ठरवा तुम्ही कुठले मतदार आहात ते. आपल्या मागण्या मान्य होत नाही म्हणून मंत्रिपदाचा राजीनामा देणारा एकमेव व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. गोलमेज परिषदेतून बाहेर आल्यावर ब्रिटिश मीडियावाल्यांनी बाबासाहेबांना विचारलं, सगळे लोक गांधीजींना महात्मा म्हणतात, तुम्ही मिस्टर गांधी का म्हणतात? त्यावर बाबासाहेब म्हणाले, गांधीजीला आमचा आत्माच नाही तर महात्मा म्हणायचा प्रश्नच येत नाही. कारण ज्यावेळी शिखांनी त्यांचे हक्क मागितले तेव्हा गांधीजी गप्प बसले, ज्यावेळी मुस्लिमांनी त्यांचे हक्क मागितले तेव्हा गांधी गप्प बसले, ज्यावेळी ख्रिश्चनांनी त्यांचे हक्क मागितले त्यावेळी गांधी गप्प बसले. पण पण ज्यावेळी मी माझ्या बहुजनांसाठी म्हणजे ST, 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 NT1, NT2, SC, OBC, open या बहुजनांसाठी हक्क मागितले तेव्हा मात्र गांधी उपोषणाला बसले. कुठे आहे आत्मा? कसा म्हणू मी त्यांना महात्मा? भारतात जेव्हा मुघलशाही संपली, नंतर शिवशाही म्हणजे स्वराज्य स्थापन झाले. नंतर ब्राह्मणांनी शिवशाही संपवून पेशवाई म्हणजे भटशाही आणली आणि या पेशवाईने पुन्हा संपूर्ण स्वराज्याची नासधूस आणि गुलामशाही तयार केली. सर्वत्र हाहाकार, नीच उच नीच वर्णव्यवस्था निर्माण करून ब्राह्मण व्यतिरिक्त सर्व सेवेक, ब्राह्मण यांच्या व्यतिरिक्त बाकी सर्व सेवेकरी, न शिक्षण ना अधिकार, प्रत्येक जातीमध्ये पोटजाती करून आपापसात भांडणे लावून संपूर्ण मानवतेला अशोभनीय वातावरण तयार केले. लग्न झाल्यावर दोन भावांचा जमेनासे झाले. आपली मूळ संस्कृती खरंच अशी होती का? ती लयास जाऊ नये, सर्वांना समान न्याय, हक्क, समानता मिळावी म्हणून बाबासाहेबांनी 26 नोव्हेंबर 1950 रोजी 29 राज्य, 10 धर्म, 7500 जाती, 3000 भाषा, हजारो संस्कृती, पंथ, 45 कोटी कुटुंब आणि 136 कोटी लोकसंख्येला एकत्र बांधून बंधुभावाने वागण्यासाठी या देशाला संविधान अर्पण केले. हे संविधान निर्माण करण्यासाठी त्यांना 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले. त्यावेळी त्यांना आपली तहान भूक सॉरी त्यावेळी त्यांनी स्वतःची तहान भूक हरवली होती. म्हणूनच तर त्यांना म्हणतात भारताचा पाया माझा भीमराया. मित्रांनो, माझी ही स्पीच ऐकून झाल्यावर एक वही व एक पेन घेऊन मी सांगतो त्यावर थोडे लिहून पहा किंवा विचार करून पहा. जर बाबासाहेबांनी दिवसाचे 7 तास कामगारांना मंजूर केले नसते तर, महिलांना डिलिव्हरी सुट्ट्या संविधानात नमूद केल्या नसत्या तर, मग ती कुठल्याही जातीची धर्माची असो, महिलांना व पुरुषांना समान अधिकार नसते दिले तर, चूल आणि मूल, सती प्रथा या प्रथा सर्व पायधुळी मिटवल्या नसत्या तर, मुलींना शिक्षणाचा अधिकार दिला नसता तर, स्त्रियांना वारसा हक्क दिला नसता तर, पोटगी मागण्याचा अधिकार दिला नसता तर, पुनर्विवाह करण्याचा अधिकार नसता तर, घटस्फोट घेण्याचा अधिकार नसता तर, स्त्रियांना स्वातंत्र्य मिळाले नसते तर, मतदानाचा अधिकार मिळाला नसता तर, आपल्याला शाळेत बसून शिक्षण घेण्याचा अधिकार नसता तर, जे पाणी म्हणजे जीवन म्हणतो ते स्वच्छ पिण्याचा अधिकार नसता तर.
यावर नक्की चिंतन करा. आजही तुम्ही जगाच्या कुठल्याही देशात जा आणि तिथे जाऊन म्हणा, मी भारतातून किंवा इंडियातून आलो आहे, तर आजही तुम्ही जगाच्या कुठल्याही देशात जा आणि तिथे जाऊन म्हणा की मी भारतातून किंवा इंडियातून आलो आहोत, तर ते लगेच म्हणतील Dr B R Ambedkar's India किंवा भारत असे म्हणतील आणि तुमच्याकडे खूपच आदराने बघतील. म्हणूनच तर म्हणतात, ज्याचा जगात गाजावाजा, भीमराव एकच माझा. पुन्हा एकदा सर्व मूलभूत हक्क घेऊन जगणाऱ्या माझ्या तमाम भारतवासियांना भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. माझा रहस्य आणि शोध हा चॅनल कसा वाटतो तो कमेंट करून नक्की कळवा व मला प्रोत्साहन देऊन तुमचा पाठिंबा असाच राहू द्या. नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीम, जय ज्योतिबा, जय फुले, जय बिरसा, जय कबीरा. धन्यवाद.